भारताचे पंतप्रधान narendra modi यांच्या अलीकडील विधानावर पाकिस्तानने आक्षेप व्यक्त केला आहे. पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने एक निवेदन जारी करून म्हटले की मोदींचे विधान केवळ द्वेष पसरवत नाही तर प्रादेशिक शांततेलाही धोका निर्माण करत आहे. आम्हाला शांतता हवी आहे, पण जर आम्हाला धमकी दिली गेली तर आम्ही प्रत्युत्तर देऊ. खरं तर पंतप्रधान मोदींनी सोमवारी गुजरातमधील एका सभेत म्हटले होते की भारतावर वाईट नजर ठेवणाऱ्यांना कोणत्याही किमतीत सोडले जाणार नाही.
पाकिस्तान को आतंक की बीमारी से मुक्त करने के लिए पाकिस्तान के अवाम को आगे आना होगा, पाकिस्तान के नौजवानों को आगे आना होगा. सुख चैन की जिंदगी जियो, रोटी खाओ, वरना मेरी गोली तो है ही.
यापूर्वी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सोमवारी काश्मीर आणि जलसुरक्षा यासारख्या मुद्द्यांवर भारताशी चर्चा करण्याची तयारी दर्शवली होती. दिव्य मराठीचा रिपोर्ट.